नमस्कार हा राजेश वेखुंट दाभोळकर गोयकारांचे आता एक मोठे संकट येऊपचे आसा आणि संकट म्हटल्या स्मार्ट मिटर आज भारतभर या स्मार्ट मिटरचा विरोध जाता आणि वेगवेगळे व्हिडीओ सोशल जेने को स्मार्ट मिटर कोणाच्या घरात बसला पण त्यांना कसे फेस करचे प्रत्येक जण व्यवस्थित सांगता आणि हे लोकांनी गोयकारांनी स्पेशल विचार कर जे मान्यता प्राप्त सरकारी आमच्या घरात भेटर बसलेले असा पण त्या एखाद्या गोयकारां विरोध केला जर किंवा वीज खात्यानं सांगचो व्यवस्थित बिल भरणारे मिडल क्लास आणि गरीब लोक हे सदांच मरे आपले लजेक रावता आणि सिस्टमेटीक असतात हाय प्रोफाईल लोकांची बिलां वर्ष वर्षभर स से पेंडिंग असते हे सगळे जनते खबर असा वीज खाते वी खबर असं आणि सर्वसामान्य जे इंजिनियर असा डिपार्टमेंट खबर प्रश्न स्मार्ट भिटरचं गोयकारांना अजून जे सिजनस कायच कळना हा परत सांगत आयचे गड़ी ज्या गोयकारांना जो शंबर दोनशे किंवा पाचशे बिल येतात पण शंबर ते हजार येतले दोनशे तेका दोन हजार येतले असे अवाढ हवबे मरे तुम्हाला बिलां आणि जे टाटा स्कायचे रिचार्ज करतात त्या रिचार्ज एडवांस आणि जेव्हा ते आमचे टाटा स्कायच्या महिन्यात काबार पण अचानक वीज वयतली आणि तुम्ही अंधारात आणि प्रश्न कोणाला गुरुवार दोरूक नाही तुम्ही त्या अंधारात बसपचे किंवा तुमच्याकडे पैसे असा दुसऱ्या परत करून लाईट घेवपाची ही अदोगती आता गोयकारांचे येऊन आम्ही गोयकार वेळीच जागे जायना आणि हे स्मार्ट आम्ही विरोध करीना जे आम्ही रेडी राहतो हवा ढव्य लायटीची बिलां भरपाला पहिलीच गोयची जनता त्रस्त असा महागाई माझे घर योजण हाडून सरकारान एक तरेचा लोकांना लाभ देऊ प्रयत्न केला दुसरे तरेन स्मार्ट मिटर बसून सर्वसामान्य जनतेची लुभडणूक प्रयत्न सरकारान चालू आसा हांव म्हणतो प्रत्येक राजकीय पक्षात किंवा नॉन पॉलिटिकल लोकांनी भायर सरचे आणि एका विरोध करतो नाल्या तुमची मरे ये बॉल्स खाली करतले आणि फक्त मजा आनी आणि गृहीत धरतले कितेंय थापले जाल्यार गोयकार हे गप्प असणारे मनी करू देका एक जनआंदोलन जावपाक जाय स्पेशली म्हणटा ते स्मार्ट पिटरा खातीर बाहेर सरा उठा जागे जाया आणि दुसऱ्या मनशाक जागे देव बरे करू